निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. पुणे शैक्षणिक औद्योगिक हब आहे. शहराची वाढती लोकसंख्या, गावांची संख्या लक्षात घेऊन शासन पुणे शहराच्या पाणी पुरवठ्याकरिता नवीन स्रोत निर्माण करण्यासाठी काम करत आहे. शहराला कुठल्याही परिस्थितीमध्ये पाणी कमी पडू दिलं जाणार नाही. पुण्यातील पाणी वितरण समान करण्यासाठी समान पाणी वाटप योजनेचं काम सुरू असून ही योजना पूर्ण करण्यावर शासनाचा भर आहे. पाण्याची होणारी गळती रोखून शहराला पर्याप्त पाणी उपलब्ध करून देण्यात येईल, असं उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लक्षवेधी सूचनेच्या उत्तरात दिलंय. पुणे शहरातील पाणी पुरवठ्याबाबत सदस्य रवींद्र धंगेकर यांनी लक्षवेधी सूचना मांडली होती. या सूचनेच्या उत्तरात माहिती देताना उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, पुणे शहराची भविष्यातील पाण्याची गरज लक्षात घेता खडकवासला ते फुरसुंगी बोगदा तयार करण्यात येत आहे. यामधून दोन टीएमसी अतिरिक्त पाणी मिळणार आहे. खडकवासला कालवा नूतनीकरण एक पूर्णांक पंचवीस टीएमसी, जुना मुठा कालवा अशा सर्व उपाययोजनांमधून पाच टीएमसी पाणी उपलब्ध होणार आहे. तसेच नदी सुधार योजनेअंतर्गत एस टी पीची कामे करण्यात येत आहेत. यामधून पाण्याचा पुनर्वापर करण्यात येईल. एस टी पीच्या पन्नास किलोमीटर परिसरात असलेल्या उद्योगांना पुनर्वापर केलेलं पाणी घेण्याची सक्ती करण्यात आली आहे. विकासकांनी रहिवासी संकुले तयार केल्यानंतर महानगरपालिकेचा पाणीपुरवठा सुरू होत नाही तोपर्यंत पाणीपुरवठा न करणाऱ्या विकासांना पाणीपुरवठा त्यांच्या खर्चानं करण्याबाबत सूचना देण्यात येतील. पुणे शहराची बहात्तर लाख लोकसंख्या नवीन तेवीस गावांसह गृहीत धरण्यात आली आहे. या लोकसंख्येला पुणे शहरासाठी पाण्याची तरतूद अकरा पूर्णांक सात टीएमसी असून मंजूर पाणी चौदा पूर्णांक एकसष्ट टीएमसी आहे. जवळपास तीन टीएमसी पाण्याची तरतूद अधिक आहे, मात्र वापर हा वीस पूर्णांक सत्याऐंशी टीएमसी आहे. तरतूद केलेल्या पाण्यापेक्षा पुणे शहरात पाण्याचा वापर हा दुप्पट आहे. यावरून पाण्याची गळती मोठ्या प्रमाणावर आहे. समान पाणी वाटप योजनेच्या माध्यमातून गळती होणाऱ्या चाळीस टक्के पाण्याची बचत करण्याचा प्रयत्न आहे. या योजनेचे चाळीस टक्के झोनमधील काम पूर्ण झाले, त्यामुळे पाण्याची गळती चाळीस टक्क्यांवरून वीस टक्क्यांवर येणार आहे. या बचतीतून वीस टीएमसी वापराच्या पाण्यातील चार टीएमसी पाणी उपलब्ध होणार असल्याचं फडणवीस यांनी सांगितलंय. पावसाळी अधिवेशनात आमदार माधुरी मिसाळ आणि रवींद्र धंगेकर यांनी पुण्यातील पाणी प्रश्नाकडे लक्ष वेधलंय. त्यावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की अतिरिक्त पाणी वापराबद्दल कायद्यानुसार दंड केलाय, परंतु तो याआधीही वसूल केलेला नाही. मुळशी धरणातून पाच टीएमसी पाणी घेण्याबाबत लवादाच्या निर्णयानुसार कार्यवाही केली जाईल. भिलारेवाडी कात्रज येथे अर्धा टीएमसी पाणी उपलब्ध होत असेल तर ते घेणं शक्य आहे का, यासाठी महानगरपालिका आणि पाटबंधारे विभागाला तातडीने सर्वेक्षण करण्यास सांगून कार्यवाही करू, असंही फडणवीस म्हणाले. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.